shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असे म्हटले जाते. या योगिनी एकादशीला व्रत केल्याने व्यक्तीला त्याच्या मागील जन्मातील आणि या जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते आणि म्हणून हे व्रत अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तसेच या दिवशी व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्याच्या बरोबरीचे शुभफळ मिळते. योगिनी एकादशीचे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती होते, म्हणजेच मृत्यूनंतर स्वर्गात स्थान मिळते आणि म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. हे व्रत केल्याने चांगलं आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते. या व्रताने व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. कुटुंबात सुख, शांती आणि आनंद मिळत असतो. जर एखाद्या व्यक्तीला शाप मिळाला तर या व्रताने तो शाप देखील नष्ट होतो असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार योगिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दोन वस्तूंचे दान नक्की करा. हे दान केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमचे नशीब पालटलंच म्हणून समजा. तर अशा कोणत्या दोन वस्तूंचं दान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तूंचं दान करायला सांगणार आहे तर त्या दोन वस्तूंचं दान हे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. योगिनी एकादशी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते आणि शास्त्रानुसार या दिवशी दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर काही इच्छा आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न कष्ट देखील करता, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, जर तुमच्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत नाही. पण काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर त्या दिवसाचं शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या दान करायच्या आहेत. या दोन वस्तू जर आपण दान केल्या तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. जर पैसे येण्याचे मार्ग हे बंद झालेले असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. जर तुम्ही या दोन वस्तूंचं दान उद्या योगिनी एकादशीला केलं तर तुमचं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा नक्की होईल. आता या वस्तूंचं दान करण्यापूर्वी तुम्हाला उद्या योगिनी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. नसेल तर मग तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामध्ये तुम्ही केळी अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुमच्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही या दोन वस्तूंचं दान जे आहे तर ते करायचं आहे. जेव्हा आपण विधिवत भगवान विष्णूंची पूजा करून एखादी सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. तर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू दान करायची आहे ते म्हणजे तूप. अगदी तुम्ही एखादा तुपाचा डब्बा, पावशर, आतपाव जितकं तुम्हाला तूप शक्य होईल तितकं तूप जे आहे तर ते तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. या दिवशी जर आपण तुपाचं दान केलं तर आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते, मुलांची बुद्धी तल्लख होते, तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात, कर्जातून सुटका होते. म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी तुपाचं दान आवर्जून करा. जर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला तूप दान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जो दिवा लावता तर तिथे दिवा लावण्यासाठी देखील तुम्ही तुपाचं दान जे आहे तर ते करू शकता. यानंतर दुसरं दान आहे ते म्हणजे जलदान, यालाच पाणीदान असे सुद्धा म्हटले जाते. जर या दिवशी आपण पाण्याचं दान केलं तर आपल्या संपत्तीमध्ये भरभरून वाढ होते, आपली दिवसेंदिवस प्रगती होत असते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. सोबतच शनिदेवाची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहते.
म्हणून तुम्हाला उद्या पाण्याचं दान हे आवर्जून करायचं आहे. आता तुम्ही या दिवशी बघा, जे गरजू व्यक्ती असतात तर त्यांना तुम्ही पाण्याचे बॉटल दान करू शकता किंवा तुम्हाला एखादी गाय दिसली, तुमच्या घरीच एखादी गाय आली तर गायीलासुद्धा तुम्ही पाणी जे आहे तर ते प्यायला देऊ शकतात. यातून सुद्धा तुम्हाला पाणी दान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होतं. यानंतर पुढचं दान आहे ते म्हणजे केळीचे दान. बघा, भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून त्यांच्या पूजेमध्ये केळी जी आहे तर ती आवर्जून प्रसादामध्ये ठेवली जातात आणि म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढी केळी जी आहे तर ती प्रसाद म्हणून मंदिरामध्ये किंवा इतर कुठे तुम्हाला जर केळी दान करणं शक्य झालं तर आवर्जून केळी हे फळ जे आहे तर ते दान करायचं आहे. या दानातून मिळणारं फळ जे असतं तर आपल्याला खूप अनंत पटीने प्राप्त होत असतं आणि जेव्हा आपली वाईट वेळ सुरू असते तेव्हा ते पुण्य जे आहे तर ते आपल्याला कामी येत असतं आणि आपली वाईट वेळ जी आहे तर ती सहज निघून जात असते. संकट, अडचणी ह्या देखील दूर होत असतात. म्हणून तुम्ही उद्या केळीचं दान देखील करू शकता. तर अशा पद्धतीने या तीन वस्तूंचं दान जे आहे तर ते तुम्हाला उद्या एकादशीला आवर्जून करायचं आहे. या तीनपैकी तुम्ही एका वस्तूचं दान केलं तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी चुकूनही तुम्हाला तांदळाचं दान जे आहे तर ते करायचं नाही. असं म्हटलं जातं की एकादशीला तांदूळ दान करावे, परंतु योगिनी एकादशीला चुकूनही तांदळाचं दान करू नये असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. म्हणून तुम्ही तांदूळ सोडून इतर कुठल्याही वस्तूंचं दान करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.